लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा SANGLI.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. यावर्षी गणेश विसर्जन व ईद ए मिलाद एकाच दिवशी पाच सप्टेंबर रोजी आल्याने पैगंबर जयंतीची मिरवणूक पुढे ढकलण्यात आली असून ती मिरवणूक सोमवारी आठ सप्टेंबर रोजी पारंपरिक वाद्याच्या गजरात जंगी व मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढण्यात येणार असून ईद ए मिलादच्या अनुषंगाने होणारे धार्मिक कार्यक्रम हे त्या दिवशी SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेशेजारी थोर संत सय्यद पीरसाहेब हुसेन पिरजादे यांच्या निवासस्थान व सर्व मशिदीच्या ठिकाणी मर्यादित स्वरूपात होणार असल्याची माहिती कडेगाव मुस्लिम समाजाच्या वतीने साजिद पाटील, हाजी मुख्तार पटेल, इम्तियाज शेख, अशरफ तांबोळी, जैनुल मुल्ला, आसिफ तांबोळी, सिद्दीक पठाण, नासिर पटेल, समीर इनामदार यांनी दिली आहे. येणाऱ्या पैगंबर जयंतीला यावर्षी मोठे महत्त्व आहे. येणाऱ्या पाच सप्टेंबरला पैगंबर जयंतीला दीड हजार वर्ष पूर्ण होत आहेत. त्या अनुषंगाने मुस्लिम समाजाच्या वतीने जयंती उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार होता. मात्र गणेशोत्सव हाही याच दरम्यान असल्याने हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या कडेगाव मुस्लिम समाजाने पैगंबर जयंती ईद ए मिलाद उत्सव मर्यादित स्वरूपात साजरा करण्याचा निर्णय घेतलाय. सलग तिसऱ्या वर्षी गणेश उत्सव व पैगंबर जयंतीचा उत्सव एकत्र आलाय. कडेगाव मुस्लिम समाजाच्या वतीने पैगंबर जयंती उत्सव गणेश विसर्जनानंतर साजरी करण्याचा निर्णय कडेगाव येथील सुन्नी शाही मस्जिद येथे झालेल्या बैठकीत जाहीर करण्यात आला. Bureau report, seven star news.